नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चला आजचे महत्त्वाचे अपडेट पाहूया. सिद्धिविनायक पब्लिक स्कूल, ताडगाव, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथील ही शाळा आहे. ह्या शाळेमध्ये सीबीएसई बोर्ड सुद्धा मंजूर आहे. चला तर बघूया कोणत्या कोणत्या पदांसाठी भरतीची जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केली आहे. पद क्रमांक एक, सहाय्यक शिक्षक टीजीटी टीजीटी ह्यामध्ये गणित, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र हे विषय राहील व शैक्षणिक पात्रता B S C, M S C, B Ed गणित, भौतिक, बायो, रसायन ह्या विषयमधून झालेलं असायला हवं. एकूण चार पदे ह्या जागेसाठी भरल्या जाणार आहे. पद क्रमांक दोन, सहाय्यक शिक्षक टीजीटी टीजीटी ह्यामध्ये इंग्रजी, हिंदी हे विषय राहील व शैक्षणिक पात्रता B A E L T M A इंग्रजी, हिंदी, बी एड मधून झालेलं असायला हवं. एकूण दोन पदे ह्या जागेसाठी भरल्या जाणार आहे. पद क्रमांक तीन, सहाय्यक शिक्षक टीजीटी एस एस टी हे पद आहे व ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता B A M A B Ed इतिहास, भूगोल, पॉलिटिकल सायन्स मधून झालेलं असायला हवं आणि ह्या पदासाठी पण एकूण दोन पदे जागा भरल्या जाणार आहे. पद क्रमांक चार, सहाय्यक शिक्षक टी आर टी हे पद आहे व ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता B S C D Ed B Ed मधून झालेलं असायला हवं आणि ह्या पदासाठी एकूण तीन पदे जागा भरल्या जाणार आहे. मित्रांनो, आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आमचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला आता आपल्या मुख्य मुद्द्यावर परत येऊ. पद क्रमांक पाच, कला शिक्षक हे पद आहे व ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता टी डी बी एफ मधून झालेलं असायला हवं आणि ह्या पदासाठी एकूण एक पद जागा भरल्या जाणार आहे. पद क्रमांक सहा, क्रीडा शिक्षक हे पद आहे व ह्या पदासाठी एक पुरुष आणि एक महिला शिक्षक हव्या आहेत. ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता बीपीएड झालेलं असायला हवं. पद क्रमांक सात, समुपदेशक आरोग्य शिक्षक हे पद आहे व ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता एम ए मानसशास्त्र मधून झालेलं पाहिजे व ह्या पदासाठी एक जागा ते भरणार आहेत. पद क्रमांक आठ, विशेष शिक्षक हे पद आहे व ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता आर सी आय येथून मंजूर डिप्लोमा हवा आहे व ह्या पदासाठी एक जागा आहे. मित्रांनो, अशा एकूण आठ वेगवेगळ्या पदांसाठी त्यांनी भरती काढलेली आहे. तर सर्व इच्छुक उमेदवारांनी खालील बाबी काळजीपूर्वक ऐका आणि वाचा. एक, सर्व पदांसाठी इंग्रजीमध्ये ओळख आवश्यक आहे. दोन, पात्र उमेदवारांना पगाराची कोणतीही अडचण नाही. तीन, मुख्य म्हणजे फ्रेशर देखील अर्ज करू शकतात. चार, इच्छुक असलेल्या आणि पात्र उमेदवारांना मुलाखतीपूर्वी शाळेच्या ईमेल आयडीवर आपला रेझ्युमे आणि स्कॅन केलेली कागदपत्रे पाठवावी लागतील. केवळ योग्य उमेदवारांनाच मुलाखतीसाठी बोलावले जाईल. त्यांचा ईमेल आहे S P S dot T A D G A O N at G M A I L dot com. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेट सोबत, तोपर्यंत धन्यवाद.